नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभम ॲग्रो YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या चॅनलचं सदस्यत्व घ्या, जेणेकरून आमच्या चॅनलवर कुठलाही व्हिडिओ अपलोड झाल्याच्या नंतर सगळ्यात आधी बघायला तुम्हाला मिळतंय. आपल्या चॅनलला सबस्क्राईबसाठी किंवा सदस्यत्व मिळवण्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचे चार्जेस किंवा फीस नाही, ते बिलकुल आपल्या शेतकरी मित्रांसाठी फ्री आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पंचवीस ऑगस्ट, आज आपण बघणार आहोत की आपल्या अद्रकला काय भाव चालू आहे, सध्या मार्केटमध्ये किती भाव चालू आहे, काय भाव चालू आहे, नवा मालाचे भाव किती आहे, जुन्या मालाचे भाव किती आहे, तर हे आपण शेतकरी मित्रांनो आज बघणार आहोत. पण तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, एक नजर आपण नाही का अद्रकच्या जे प्लॉट आहे, तर हा प्लॉट जो आहे तर हा असा कशामुळे झाला याच्या संदर्भात थोडीशी एक तुम्हाला सांगतो. म्हणजे जर कदाचित अशा चुका ज्या आहेत तर आपल्याकडून पण होऊ नये, तर याच्यासाठी शेतकरी मित्रांनो ही काळजी घ्यायची आहे. बघा, हे शेतकरी बंधू जे आहे तर यांच्याकडून काय झालं होतं की ॲटो चालू होता आणि लाईट आली. ॲटो चालू असल्यामुळं काय झालं, पूर्ण शेतामध्ये नाही का पाणी पाणी झालं आणि जास्त पाणी झाल्यामुळं ह्या प्लॉटची अशी परिस्थिती झाली. ऑलरेडी ही जमीन काळी होती, काळी जमीन असल्यामुळं काय होतं, हिने आधीच नाही का पाणी धरून ठेवलेलं होतं. पाणी धरून ठेवल्यामुळं काय झालं तर त्याच्या त्याच्यातल्या त्या त्यातल्या त्यात काय झालं, आणखी अजून जे विहिरीतलं पाणी होतं हे पण नाही का जास्त प्रमाणामध्ये होऊन गेलं. त्याच्यामुळं ह्या प्लॉटला असा प्रॉब्लेम झालेला आहे, थोडासा पिवळेपणा ऑलरेडी, म्हणजे जमीनच ती थोडीशी चिकट काळी जमीन म्हणतोच आपण, तर त्या पद्धतीची जमीन होती. तिकडं काही प्लॉट जो आहे जिथं थोडंसं हलकी जमीन आहे तिथं प्लॉट आपल्याला हिरवा दिसतोय. तर शेतकरी मित्रांनो, आणि आता सध्या काय झालेलं आहे, वातावरणामुळं हीट थोडी उष्णता पण वाढलेली आहे, दमट वातावरणामुळं काय सूत्रकृमीचं जे प्रमाण आहे तर हे वाढत चाललेलं आहे. तर त्याच्यासाठी आपण नाही का नियोजन म्हणून आपण नाही का सूत्रकृमीचे जे जैविकमध्ये जे आहेत जीवाणूमध्ये तर पॅसेलोमायसिस, तर ह्या जे ट्री ड्रिपमधून जे आहे तर आपण कुठल्याही कंपनीचं जे असेल त्यांचं रिकमेंड, त्यांचा सी एफ ई काउंट किती आहे याच्यानुसार नाही का आपण ते सोडणं गरजेचं आहे. कारण की सध्या निमेटोडची सुरुवात खूप चौकडेच बऱ्याच ठिकाणी आता दररोज आम्ही प्लॉटवरती फिरतोय तर दररोज बघितलं तर निमेटोडचं प्रमाण आपल्याला हे वाढताना दिसून येत आहे. तर त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो निमेटोडचं औषध जे आहे तर हे आवश्यक काळजी करून सोडायचं. बऱ्याचशा कंपन्यांच्या बायोलॉजिकलमध्ये जे आहेत अलग अलग नावाने असेल, काही प्रिव्हेंटिव्हमध्ये असेल, जर तुमच्या प्लॉटवरती निमेटोड नसेलही तरी पण नाही का तुम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये शेतकरी मित्रांनो ते सोडलेले राहून द्या, कारण की खूप गरजेचं आहे. तुम्हाला जर भविष्यात चांगलं उत्पादन घ्यायचं असेल, चांगलं अद्रकमध्ये जर ॲव्हरेज काढायचं असेल तर तुम्ही ते देणं गरजेचं आहे. आणि काय होतं, तुम्ही खर्च करताय, खूप खतं औषधं देताय, बरोबर आहे, चांगली गोष्ट आहे, तुम्ही खर्च करताय, पण याच्यासाठी तुम्हाला निमेटोडवरती नाही का कंट्रोल ठेवणं हे खूप गरजेचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जर अशी तुमची काळी भारी जमीन जर असेल एकदम, तर याच्यासाठी पर्याय म्हणून जर तुम्ही ड्रिपचे वॉटर सोल्युबलचे खतं न वापरता जर तुम्ही जर दाणेदार खतं असेल, आठ एकवीस एकवीस झालं, नऊ चोवीस चोवीस झालं, अठरा सेहेचाळीस असेल, दहा सव्वीस सव्वीस असेल, पंधरा पंधरा, बारा बत्तीस सोळा, वीस वीस झिरो तेरा, हे जे ग्रेड आहेत तर याचा जर वापर केला शेतकरी मित्रांनो तर अतिउत्तम राहील. आणि विशेष म्हणजे या शेतकरी मित्रांनी काय केलेलं आहे माहिती आहे का, एक मातीची भर जोपर्यंत कोरडं होतं तोपर्यंत चांगली लावलेली, पण अशी जमीन जर असेल तर आपण त्या जमिनीमध्ये जर कधी दाणेदार खताला जर पर्याय जर चांगला दाणेदार खता पर्याय जर चांगले वापरले आपण तर तुम्हाला मला नाही वाटत कुठल्याही वॉटर सोल्युबल खताची नाही का गरज पडेल. फक्त आपण आवश्यकता आहे दाणेदार खतं वापरल्याच्या नंतर आपल्याला तर जीवाणू खतं वापरण्याची, तर त्याच्यासाठी आपण जे एन पी केचे बॅक्टेरिया असेल, ॲझोटो बॅक्टेरिया असेल, के एस बी असेल, आपलं के एम बी असेल, पी एस बी असेल, तर ह्या बॅक्टेरिया आपण नाही का वापरणं खूप गरजेचं आहे. मग त्यावेळेस त्या खताचा परिणाम पण खूप चांगला आपल्याला नाही का बघायला मिळतो. तर अशा स्वरूपामध्ये शेतकरी मित्रांनो आपण थोडंसं आपल्या अद्रक पिकाची काळजी घ्यायची आहे. आणि जर जिथं चुनखड जमीन असेल तर चुनखड जमीन जर असेल, ज्या शेतीमध्ये नाही का चुनखडचं प्रमाण जास्त असेल तर तिथं चुनखड असल्याच्या नंतर पण काय होतं माहिती आहे का, असा पिवळेपणा आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी बघायला मिळतो. तर ज्या ठिकाणी चुनखड आहेत ना शेतकरी मित्रांनो, तर त्या ठिकाणी तुम्हाला ह्या अशा प्रकारचा पिवळेपणा खूप प्रमाणामध्ये नाही का बघायला मिळतो. तर अशा ठिकाणी काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, चुनखड जमिनीमध्ये दर पंधरा दिवसाला नाही का तुम्ही फेरस एड्डा फेरस जे असतं सहा टक्क्यावाला हे पाचशे ग्रॅम आणि झिंक पाचशे ग्रॅम याचं नाही का आपण ड्रिपमधून हे सोडायचं आहे, त्याचं ॲप्लिकेशन आपण करायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला पिवळेपणा जो आहे आपल्या प्लॉटमध्ये तर तो राहणार नाही पूर्ण. फक्त आठवण करून दर पंधरा दिवसांनी द्यायचं, कारण की त्याची दर पंधरा दिवसाला आपल्याला नाही का त्याची गरज भासणार आहे. तर तुमच्या प्लॉटमध्ये हिरवेगारपणा, काळोखी चांगली टिकून राहील. तर शेतकरी मित्रांनो, आजचे आल्याचे जे भाव आहे तर हे थोडेसे कमी झाल्यासारखं वाटतंय. बऱ्याचशा ठिकाणी व्यापाऱ्यांचं पण म्हणणं आहे की भाव कमी झाले, पण आता कमी व्हायचं असं काही खास विशेष कारण नव्हतं की चला आवक वाढली मग थोडंसं भाव कमी होऊ शकतात. तर असेल आता काय आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पावसामध्ये नाही का प्लॉटचे सौदे धरून ठेवलेले होते, म्हणजे व्यवहार झालेले होते, इसार दिलेले होते, त्याच्यामुळं थोडंसं त्या प्लॉट काढण्यासाठी थोडं प्राधान्य देत आहे. आणि लेबरचा पण प्रॉब्लेम होता की पावसामध्ये लेबर येत नव्हते, आता दोन चार दिवसापासून पाऊस उघडला तर सगळ्या शेतकऱ्यांची नाही का कामाची थोडी लगबग चालू आहे, त्याच्यामुळं लेबरचा शॉर्टेज आहे आणि कदाचित व्यापाऱ्यांना जास्त प्लॉटचे सौदे राहिल्यामुळं पण त्यांना माहिती आहे की आता शेतकऱ्यांना प्लॉट द्यायचेच आहे थोडंसं, त्याच्यामुळं व्यापारी पण थोडेसे हात आखडतं घेत आहे. तर असा प्रॉब्लेम आहे आणि शेतकऱ्यांना पण वाटतंय की आता पाऊस उघडला, चला आपला प्लॉट अडचणीत आहे मग देऊन टाकू. तर ह्या प्रॉब्लेममुळं थोडंसं होतंय, कारण की सातारा सांगली साईडला जर बघितलं तर तिकडं काही असं भावामध्ये खूप फरक वाटतोय अशातला काही भाग नाही का. भाव तर जे आहे तेच आहे, सौदे चालू आहे. म्हणजे एक दोन दिवसापूर्वी जर पाच हजार रुपयाचे सौदे होत असेल तर दोन दिवसामध्ये इतका फरक नाही होऊ शकत ना, कारण की जे प्लॉट पंचेचाळीस शेहेचाळीस मागत होते, फक्त प्रॉब्लेम असा होता की लेबरचा प्रॉब्लेम होता. आणि प्रॉपर आता संभाजीनगरमध्ये अद्रकचे प्लॉट हे खूप कमी राहिलेले, जे आपण खोडवा प्लॉट म्हणतो ना, तर हे खूप कमी प्रमाणामध्ये राहिलेले आहे. सातारा सांगली साईडला आपण म्हणू शकतो की तिकडं बऱ्यापैकी अजून प्लॉट आहे, फक्त त्यांचा शेतकऱ्यांचं थोडं एकच याच्यावरती ठाम येते की आम्हाला नव्या जुन्या मालाचे भाव नाही का चांगले भेटले पाहिजे, कारण तिकडं पण चालू आहे वीस पंचवीस हजारपर्यंत, आपल्याकडं पण बारा ते पंधरा रुपयेपर्यंत नाही का घ्यायला शेतकरी व्यापारी घ्यायला तयार आहे. पण मग आता नवा माल पंधरा रुपये घेत आहे, पण जुन्या मालाचे भाव कमी केले ना, असं होऊ राहिलं. आणि सातारा सांगली साईडला तर चांगले भाव चालू आहे, फक्त प्रॉब्लेम असा होऊ राहिला की आता सौदे जे रखडलेले काही थोडे लेबर अभावी, कारण की पाऊस चौकडच उघडला आणि त्याच्यामुळं थोडंसं लेबरच्या थोड्या अडचणी येऊ राहिल्या, त्याच्यामुळं थोडंसं भावामध्ये एक तफावत दिसते, कारण चौकडच माल काढणं चालू झाला ना त्याच्यामुळं. तर शेतकरी मित्रांनो, आजचे जे भाव होते तर हे भाव बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीसशे पंचेचाळीस पर्यंतचे नाही का सौदे चालू आहे. आता काही ठिकाणी व्यापाऱ्यांना शक्य होत नाही, पण दुरून दुरून शेतकरी फोन करता, तर व्यापारी डायरेक्ट सांगू राहिले की आता पस्तीसशेचे भाव आहे, सदोतीसशे, कोणी कोणी डायरेक्ट म्हणतो बत्तीसशेचे भाव आहे. तर एवढं नाही, बरेचसे शेतकऱ्यांचे भाव फोन आले आम्हाला की इतके भाव कमी झाले का बुवा. तर नाही शेतकऱ्या मित्रांनो, अजून थोडंसं चांगल्या प्रमाणामध्ये भाव, एवढे भाव अजून काही सातारा सांगली साईडचे पण अजून एवढे काही हे सौदे झालेले नाही, फक्त हे भाव कमी झाले असं दाखवू राहिले. पण अजूनही भाव बाहेर मार्केटला जर बघितला आपण तर मार्केटला भाव स्थिर आहे, चांगले भाव आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आमची माहिती आवडली असेल तर निश्चितच आमच्या चॅनलला अजूनही तुम्ही जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपले अद्रक उत्पादक शेतकरी बांधव जे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.